नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अविनाश ब्राह्मणकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे शुभारंभ. भंडारा जिल्हा परिषदेचे गटनेते अविनाश ब्राह्मणकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन ज्येष्ठ शेतकरी वसंता तरेकर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य उमराव आठोडे, सभापती संजना वरकडे, उपसभापती निमाताई ठाकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य व्यंकट मेश्राम, रामकृष्ण वाडई, लाखनीचे तालुका अध्यक्ष नागेश वाघाये, लाखनीचे शहर अध्यक्ष धनुव्यास, शंकर खराबे, वैशाली हटवार, बालू चुन्ने, ॲडव्होकेट मोहन राऊत, राजेश हत्तीमारे, कल्पना जाधव, गीता लंजे, उमेश राऊत, देवीदास राऊत, विशाल लांडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. त्यानंतर लाखांदूर तालुक्यात वज्रमूठ परिवर्तन यात्रेचा शुभारंभ करून मडेघाट, पुयार, कन्हाळगाव, पिंपळगाव, दहेगाव येथे वज्रमूठ यात्रा काढण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन राकेश राऊत यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशांत हटवार, संजय नहाले, सोनू मेश्राम, राकेश मुद्दलकर, शुद्धोधन टेंभुर्णे, बबन पिलारे, सचिन बर्रे, रजनीकांत खंडारे, वैभव खोब्रागडे, मंगेश ब्राह्मणकर यांनी मोलाचे सहकार्य केले.